माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मी आता सध्या भोकर या मतदारसंघात त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये आहे. येथील नागरिकांचे तसेच पक्षातील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेऊया. काय सांगाल सर की चव्हाण साहेबांनी प्रवेश केला आहे?
नाही, चव्हाण साहेबांनी जो प्रवेश केला आहे भोकर मतदारसंघाचा म्हणण्यापेक्षा नांदेड आणि हिंगोली मतदारसंघामध्ये सर्वसामान्य लोकांच्या भरोशाला ते पात्र ठरले नाहीत म्हणावं लागेल की विश्वासाला पात्र न राहता त्यांनी आपण जे कृत्य केलं आहे त्या भीतीपोटी अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला असं आमच्या सरकारला वाटते. आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाण सोबत ज्या ज्या आमच्या वडिलासारखे असतील, तुळशीराम पाटील किन्हाळकर असतील, भुजंगराव पाटील किन्हाळकर असतील, बाबासाहेब देशमुख गोरठेकर असतील, या लोकांनी शंकररावसोबत काम केलं आणि शंकररावच्याच पावलावर पाऊल ठेवणारे त्यांचे चिरंजीव आहेत म्हणून अशोकराववर लोकांनी म्हणजे त्याच पद्धतीचं जीवापाड प्रेम करून त्यांना मोठं करण्याची भूमिका घेतली. पण त्यांनी मोठं झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने वाघलवाडा कारखाना असेल, हातगावचा जयवंत सहकारी साखर कारखाना असेल, कारखाने विकत घेणे आणि त्याला विक्री करणे, पैसे आणि आदर्श घोटाळा असेल, अशा पद्धतीने अशोकराव आले तेव्हापासून या मतदारसंघामध्ये म्हणण्यापेक्षा नांदेड हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसा पैशातून सत्ता सत्तेतून राजकारण ह्या पद्धतीचं राजकारण चाललं होतं. ते स्वतः ईडीला समोर गेले असते तर आम्हाला अशोकरावबद्दल छाती फुगून आली असती, पण केलेल्या कृत्याची भीतीपोटी जे भाजपमध्ये गेलेत आणि भाजपवाल्यांना सुद्धा भ्रष्टाचारीच लोकं पाहिजेत असं आमच्यासारख्याला वाटते. अशोकराव नांदेड जिल्ह्यातून जरी भाजपमध्ये गेले, येणारा काळ नांदेड जिल्ह्याचा आदरणीय शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला मानणाराच वर्ग हा या मतदारसंघामध्ये बहुजनांचा वर्ग ह्याच लोकांना मानतोय. भाजपला मानणारा ह्या मतदारसंघामध्ये फार कमी वर्ग आहे. येणाऱ्या काळामध्ये ही पोकळी आमच्यासारखे सर्वसामान्य माणसं भरून काढतील आणि येणाऱ्या पिढीसाठी हे चांगलं झालं, ज्याला समाजाचं हित करायचं आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ज्याला घेऊन चालायचं आहे, असा माणूस पुढे येऊन ही पोकळी आमच्यासारखा माणूस भरून काढेल, याच्यात आम्हाला कुठल्याही पद्धतीची शंका नाही. आणि अशोकरावनी घेतलेला निर्णय समाजाला घातक, समाजाच्या पाठीत खंजीर खुपसणाराचा निर्णय आहे असं आमच्या स्वतःला वाटतं.
घेतलेला निर्णय काल अचानक आम्हाला समजलेला आहे, ते ऐकून दुःख पण झालेलं आहे. पण अजून कुठली अधिकृत माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. ज्यावेळेस आमच्या साहेबांशी, आमच्या नेत्यांशी बोलणं होईल त्यावेळेस आम्ही पुढील काय डिसिजन देतील त्या हिशोबाने आम्ही काम करू.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मानणारा वर्ग आजही कायम आहे. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत. काय सांगाल सर की अशोक चव्हाण साहेबांनी पक्ष प्रवेश केला भाजपमध्ये?
नाही, अशोकराव चव्हाण साहेबांचं कसं आहे, मतदारसंघामध्ये वर्चस्व होतं, पण अशोकराव चव्हाणची काय अडचण आली ते ते त्यांनाच माहिती आहे. पण हे जे त्यांनी निर्णय घेतला हा निर्णय त्यांच्या स्वार्थापोटी आहे किंवा काय आहे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हा त्यांनी गेले तरी आम्ही महाविकास आघाडीमधले घटक म्हणून त्यांनी आमचे होते आणि ते गेले तरी महाविकास आघाडी आमची भक्कमपणे आहे. महाविकास आघाडीमध्ये जी काही पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्याचं काम इथले मतदार, आम्ही पक्षाचे सर्व शिवसेनेचे मिळून, राष्ट्रवादी असतील, अनेक पक्षाचे मिळून आम्ही ते मोठ बांधण्याचं काम करू. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित स्वरूपाचं जे काही आमचे पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याचं काम करणार.
आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत, काय सांगाल?
आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, होते आणि राहणार आहेत. त्यांनी जिथेही जातील आमचे पक्षच चव्हाण साहेब आहेत. तेवढं आम्ही कधी बी खंबीरपणे भोकर मतदारसंघातले लोक साहेबाच्या सोबत आहोत.
भोकर मतदारसंघातील कार्यकर्ते हे साहेबांसोबत आहे असे प्रतिक्रिया कार्यकर्ते देतात. आपल्यासोबत अजून काही मतदार आहेत, काय सांगायचं?
मी एक फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, बहुजन चळवळीतला कार्यकर्ता म्हणून सांगतो, हे काँग्रेसचे अशोकराव चव्हाण पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजाचा, फुले शाहू आंबेडकराचा महाराष्ट्र म्हणून सांगायचे. आज धर्मांध शक्तीकडे ईडीची पीडा आपल्या मागे लागते. जेलमध्ये जाण्याऐवजी त्यांनी आदर्श घोटाळा केलेला आहे, त्यांनी भाजपमध्ये जाणं पसंत केलेलं आहे असं आम्हाला वाटते. भाजप हा सत्तेच्या जोरावर आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू असे एकीकडे ते म्हणतात आणि भ्रष्टाचारांनाच ते सत्तेमध्ये घेत आहेत. ईडी मागे लावून अजितदादांना 70,000चा घोटाळा काढून त्यांनी तिकडे जे भाजपमध्ये घेतले, पवित्र झाले काय? अशोकरावाच्या मागे ईडी हे भ्रष्टाचार अनेक करोडोचा भ्रष्टाचार केलेला आहे यांनी. हे लपवण्यासाठी जेलमध्ये जाण्याच्या ऐवजी त्यांनी भाजपमध्ये जाणं पसंत केलेलं आहे असं आम्हाला वाटते. जनता इथली त्यांना माफ करणार आहे नाही आणि त्यांना या भोकर मतदारसंघामध्ये मतदार धडा शिकवल्या शिवाय राहणार नाही. येथील मतदार अत्यंत सुज्ञ आहे असं आम्हाला वाटते.
आगामी काळात अशोक चव्हाण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी प्रतिक्रिया काही मतदार देतात. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत, काय सांगाल?
आमच्या भोकर मतदारसंघामध्ये वेळोवेळी अशोकराव चव्हाण साहेबांना निवडून दिले, आमदार बनवले, मुख्यमंत्री बनवले. लोकांमध्ये जे राग आहे, अशोकराव चव्हाण साहेब निव्वळ भ्रष्टाचारी व्यक्ती म्हणून ओळखलं जातो. ज्यावेळेस आदर्श घोटाळ्यामध्ये अडकले होते आणि बीजेपीमध्ये जाण्याचं कारणच नव्हतं. जे आमदार आहेत, जनता पार्टीचे आहे, आमदार असलेला माणूस तिकडे जातो का? निव्वळ भ्रष्टाचारी आहे म्हणून बीजेपीमध्ये जातो आणि बीजेपीमध्ये जेवढे लोक मोठे मोठे जातात इकडे भ्रष्टाचार करतात आणि तिकडे नील होतात. हा बीजेपीचं कार्य आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशोकराव चव्हाण साहेबाला या मतदारसंघामध्ये कोणताही समाज माफ करणार नाही. काळ्या दगडाची पांढरी रेखा आहे.
भ्रष्टाचारामुळेच भाजपमध्ये प्रवेश केल्याच्या प्रतिक्रिया काही मतदार देतात. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत, काय सांगाल?
भोकर विधानसभा मतदारसंघ हा कुणाचा जहागीर नाही, कारण ह्या मतदारसंघातले जे मतदार आहेत ते सुज्ञ आहेत आणि विकासाच्या नावाखाली मतदान करणारे हे लोक आहेत. परंतु आज आपल्या विधानसभा मतदार क्षेत्राचे आमदार अशोक चव्हाण यांनी ह्या मतदारसंघाचा आणि येथील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विश्वासघात केला आणि विश्वासघात करून ज्यांनी भाजपच्या दबावाला बळी पडून जे प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये, ते नितांत जर मर्द असतील तर त्या मर्दांनी ह्या भाजपच्या धर्मांध शक्तीसोबत लढा दिला पाहिजे आणि पुरोगामी महाराष्ट्रासाठी आपण आपली आहुती दिली पाहिजे. असं जर केलं असतं तर अजून भरभरून येथल्या मतदारसंघातील मतदार त्यांना खूप काही प्रचंड मताने विजयी केले असते. परंतु तुम्ही गेलात म्हणून हे मतदार हे भाजपमध्ये गेलेले नाहीत. या ठिकाणी वंचित आघाडी आहे आणि महाविकास आघाडी सुद्धा आहे, याला सुद्धा मतदार हा भरभरून मतदार देईल अशोक चव्हाणांना आणि धर्मांध शक्तीच्या या भाजप सरकारला प्रचंड प्रमाणामध्ये धक्का देतील, त्याला नेस्तनाबूत करतील आणि या ठिकाणी इंडिया आघाडी विजयी होईल एवढंच या ठिकाणी.
आगामी काळात इंडिया आघाडी विजयी होईल असंही काही मतदार सांगतात. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत, काय सांगाल?
भोकर मतदारसंघातीलच नव्हे तर नांदेड मतदारसंघातील स्वाभिमानी मतदार बांधवांनी 2019ला अशोक चव्हाण यांना पराभूत केलं होतं. ह्या निर्णयामुळे या मतदारसंघातील जनता नाराज असून 2024च्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्यांना परत एकदा या मतदारसंघातील मतदार धडा शिकवतील एवढंच म्हणतो मी.
आगामी काळात मतदार पुन्हा एकदा बोला. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत.
आम्ही साहेबांचे कट्टर कार्यकर्ते, अशोकराव साहेबांचे. आमचा नेता ओवैसी असून तरी आम्ही साहेबांच्या पाठीमागं मुस्लिम समुदाय पूर्ण होता या नांदेड जिल्ह्यामध्ये. साहेबांनी आज मुस्लिम समाजामध्ये खंडर खुपसले. त्यांनी आज बीजेपीमध्ये जायचं नव्हतं, जेलमध्ये जायचं होतं, बीजेपी जायचं नव्हतं. साहेबांनी आज हा मुस्लिम समाजाकडे म्हणजे आज आमचा नेता म्हणजे अशोक चव्हाण साहेब होते. साहेबांकडे पूर्ण मतदारसंघ लोटत होता, पण साहेबांनी आज जे केले ते चुकीचे निर्णय घेतले. ते आज हे निर्णय न घेता हे आम्हाला दुःख पोचलं.
मुस्लिम समाज तसेच इतर समाजही सध्या अशोक चव्हाण यांच्यावर नाराज आहे, तर काही पदाधिकारी अद्यापही त्यांच्यासोबत कायम असल्याची प्रतिक्रिया देत आहेत. आगामी काळात अशोक चव्हाण यांना मतदार धडा शिकवतात का पुन्हा निवडून देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.